11 ऑगस्ट 2025 रोजी रोशन आलम शिक्षण संस्था संचलित रहमत अँग्लो उर्दू हायस्कूलमधील विद्यार्थ्यांची गणेश चतुर्थी आणि नवरात्र उत्सवासाठी विशेष स्वयंसेवक म्हणून नियुक्ती करण्यात आली. रहमत अँग्लो उर्दू हायस्कूलमध्ये सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेच्या वतीने नववी आणि दहावीच्या रिहान अब्दुल माबूद साकीब, फैयाज मोमीन तोहिद, पीर अली मकानदार, अंजर अली, समीर मुजावर, जुबेर जिलानी शेख, असीम सादिक मुल्ला, उमर जुबेर अहमद पाटील, अकबर बालेखान पटेल या विद्यार्थ्यांचे स्वयंसेवक म्हणून नियुक्ती कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात रहमत अँग्लो उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक खलील अहमद मोमीन सर यांनी आपल्या प्रास्ताविकांनी केली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विटा शहराचे ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री शिराजभाई शिकलगार होते. त्यांच्या उपस्थितीत या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री अजितदादा जाधव यांच्या आदेशानुसार करण्यात आली. यासाठी एक हात विटा पोलिसांच्या मदतीसाठी सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र यांच्या माध्यमातून या निवडीनंतर मदतनीस म्हणून विद्यार्थ्यांनी केलेला बंदोबस्त यांचा सन्मान पोलीस प्रशासनाकडून करण्यात येणार आहे. यावेळी रोशन आलम शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री आलमगीर हाजी रोशन मुल्ला साहेब यांनीही विशेष असं मनोगत व्यक्त केलं. यावेळी हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत विद्यार्थी साखळी रॅली काढण्यात आली. तिरंगा गीत, देशभक्तीपर गीतांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शिराजभाई शिकलगार यांनी हर घर तिरंगाचं महत्त्व समजून सांगितलं. कार्यक्रमामध्ये शाळेचे मुख्याध्यापक श्री मोमीन सरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी शाळेच्या शिक्षिका सौ जैनाब मॅडम, सौ नयागर मॅडम, श्री सतार सर, श्री अंबी सर, श्री गुफरान पटेल, श्री मुजुम्मिल पटेल उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता श्री मुल्ला सरांनी आपल्या आभार प्रदर्शनाने केली.
त्यांना संधीच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर व्यासपीठावरती तुमचे प्राचार्य, संस्थापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर यांनाही संधीच्या शुभेच्छा देतो. उर्दू शाळेची प्रगती अत्यंत चांगली आणि यशस्वी घडो ही चरणी प्रार्थना करतो. आज आपल्याला माहीत आहे, कोणताही सण उत्साह आला तर आपण आनंदाने साजरा करतो. तो सण साजरा करता येतो का, त्या उत्साहामध्ये सामील होता येतं का, त्यासाठी सर्व धर्म समभाव हा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण त्यामध्ये सर्वजण सहभागी होतो. हा महत्त्वाचा विषय आहे आपल्यासाठी, अत्यंत एकता दाखवण्याचा विषय आहे. संपूर्ण देशामध्ये एकता राहणं गरजेचं आहे. त्यासाठी आज आपल्याला माहीत आहे 27 ऑगस्टला गणरायांचं आगमन होत आहे आणि 11 दिवस आपले कसे जातात आपल्याला कळत नाही. सर्व धर्म मग आपला सर्व हिंदू मुस्लिम एकत्र येऊन दसरा आला तर सोहळा आपण पालखीचा साजरा करतो आणि श्रींचं आगमन म्हणजे आपले गणपती बाप्पा, ज्याची आवड सगळ्या लहानापासून थोरापर्यंत आहे.
त्यांचा उत्साह कधी येईल, त्यांचा आनंद आपल्याला कधी बघायला मिळेल आणि गणपती उत्सवामध्ये आपण सुद्धा सर्वांच्या बरोबर एकत्र असतो आणि हा सण उत्साहाने साजरा करतो. ज्या ज्यावेळी आपल्या ठिकाणी आपल्या भागामध्ये नवरात्र उत्सव साजरा केला जातो त्यावेळी सुद्धा आपण त्या नवरात्रामध्ये सर्वजण एकत्र जातो आणि तो अत्यंत चांगल्या पद्धतीने गुणागोविंदाने सगळे एकत्र असतात. त्या ठिकाणी अत्यंत सगळीजण आपण एकत्र साजरा सण करतो. आज पोलीस प्रशासनाच्या बाबतीत झालं तर सतर्क नागरिक सेवाभावी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र म्हणून आम्ही काम करत असताना आम्हालाही वाटतं की आमच्यावरती ताण पडतोय, पोलिसांच्यावरती ताण पडतोय. तालुक्याची जबाबदारी विटा पोलीस स्टेशनवर असल्यामुळे विटा पोलिसांची संख्या कमी आहे, पण तरी सुद्धा त्यातूनही बंदोबस्त आपण या ठिकाणी चांगला राबवतोय.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.